ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे सभापती असे विविध पदं भूषवताना स्वर्गीय शिवाजीराव पाटील चाकूरकर यांनी सर्वांना न्याय दिलाय. लोकशाही आणि काँग्रेस संस्कृतीला ताकद देण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. त्यांच्या निधनामुळे देशाचे सतशील, प्रामाणिक आणि पारदर्शक नेतृत्व हरपलंय, अशी प्रतिक्रिया काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाबाबत यशोधन कार्यालय इथे प्रतिक्रिया देताना काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं की स्वर्गीय शिवाजीराव पाटील चाकूरकर यांनी देशाच्या लोकशाहीला ताकद देण्याचं काम आयुष्यभर केलं. तसेच काँग्रेस विचारसरणी जपत त्यांनी या विचारांना पाठिंबा दिला आणि हा विचार पुढे नेण्यासाठी देखील काम केलं. ज्या ज्या पदावरती त्यांनी काम केलं त्या सर्व पदांना त्यांनी अत्यंत योग्य न्याय दिलाय. राज्य पातळीवरती विधानसभा अध्यक्ष, त्याचप्रमाणे केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे सभापती, राज्यपाल अशी विविध पदं भूषवताना त्यांनी सर्वांना सोबत घेऊन समाजाच्या विकासासाठी काम केलंय. प्रत्येक ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत सर्वांना त्यांनी न्याय दिला. त्यांचं व्यक्तिमत्व जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. लातूरचे पालकमंत्री असताना त्यांचे कामकाज जवळून पाहिलं. तसेच ज्या ज्या वेळेस दिल्लीला जायचो त्या त्यावेळेस त्यांची भेट नक्की व्हायची. राजकीय, सामाजिक आणि व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा ते अत्यंत प्रामाणिक आणि शिस्तबद्ध जीवन जगले आहेत. त्यांची जीवनशैली ही सर्वांसाठी मार्गदर्शक असल्याची भावना काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे.
तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे म्हणालेत की अभ्यासू आणि सर्वांना न्याय देणाऱ्या महाराष्ट्राच्या या सुपुत्रानं राज्यात आणि देशपातळीवरती काम केलंय. राज्यपाल, केंद्रीय गृहमंत्री, लोकसभा अध्यक्ष अशी अनेक पदं त्यांनी भूषवली आहेत. त्यांनी समानता आणि लोकशाहीचा विचार जपलाय. त्यांच्या निधनामुळे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व हरपलं आहे, अशी भावना माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केली आहे. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की लोकनेते बाळासाहेब थोरात हे लातूरचे पालकमंत्री होते, त्यावेळेस शिवराज पाटील चाकूरकर यांचा त्यांच्याशी जवळून संबंध आला. राजकारणामधील अत्यंत शिस्तबद्ध, आदर्श आणि पारदर्शक जीवन जगणारे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचं कार्य तरुण पिढीसाठी सदैव प्रेरणादायी आहे, असं त्यांनी म्हटलंय.
सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर यांचं दुःखद निधन झालेले आहे. एक सतशील अशा प्रकारचं प्रामाणिक, पारदर्शक असं एक नेतृत्व हरपलेलं आहे. देशातील लोकशाहीला ताकद देण्याचं काम त्यांनी केलं. काँग्रेसच्या विचारसरणीचा पाठिंबा दिला आणि तिला पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. ज्या ज्या पदावर त्यांनी काम केलं, ते राज्य पातळीला असेल किंवा देश पातळीला, केंद्रीय पातळीला असेल, ते अत्यंत सुंदर पद्धतीचं काम असंच त्यांचं वर्णन करावं लागेल. ते विधानसभेचे अध्यक्ष होते, लोकसभेचे अध्यक्ष ते राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. पण प्रत्येक ठिकाणी न्याय देत असताना तो न्याय अत्यंत प्रामाणिकपणे सर्वांना देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं त्यांचं व्यक्तिमत्व खूप जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. लातूरचा पालकमंत्री असताना किंवा दिल्लीला भेटल्यानंतर सुद्धा त्यांच्या वागण्यातली शिस्त, एक प्रामाणिक आणि शिस्तबद्ध असं जीवन त्यांचं होतं. हे जीवन, त्यांचं जीवन राजकीय जीवन असेल, सामाजिक जीवन असेल, व्यक्तिगत जीवन असेल, हे देशातील सर्वांना मार्गदर्शक ठरणारं आहे. एक आदर्श जीवन कसं असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सन्माननीय शिवराज पाटील साहेब आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आहे.
शाविश शेख, C 24 तास, Sangamner. Doctor Dole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.